अखेर जालण्याचे माझी आमदार यांचा प्रवेश झाला खर तर त्यांना या नवीन माझ्या शुभेच्छा आहे पण तुम्हाला आठवतंय ज्या वेळेस मी सुद्धा मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता धनुष्य धनुष्यबाणासोबत राहिलो होतो त्यावेळेस या महाशयाने गद्दार म्हणून माझा उल्लेख केला होता मग खऱ्या अर्थाने आज गद्दार कोण आहे काँग्रेसने एवढं दिलं त्यांना एवढी वर्ष आमदारकी दिली नेतेपद दिलं तर खऱ्या अर्थाने गद्दारी की कोणी केली नाही त्यामुळं खऱ्या अर्थाने गद्दार हेच या ठिकाणी रगीत रवी यांचे संबंध अगोदर या लोकांशी होतेच ते अनैतिक होते आता यांनी घरोघरा केला मला असं वाटतं की या ठिकाणी लग्न एकाशी करायचं आणि संस्था कशी कर करायचा अशा प्रकारची कर नीती या लोकांची या ठिकाणी राहिलेली तर तिची कल्पना आहे त्यांनी प्रवेश मध्ये काय केलं याची कल्पना यांना आहे नगरपालिकेची चौकशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लागलेली त्यांचा भ्रष्टाचार लगवण्यासाठी त्यांनी हा नाव या ठिकाणी केलेला आहे त्यामुळं काही असो आता पक्षात आले त्यांचं स्वागत आम्ही केलं असेल परंतु आता स्वतः आम्ही नाही केलं त्यांनी घोषणा केली आम्ही एकटे लढू ठीक आहे पुढे आमची तयारी सुरुवात आम्ही नाही केली सुरुवात तुम्ही केली आणि एक गोष्ट आठवते की एक गोकड असतो आणि खाटीक असतो खाटीक काय करतो गोकडाला आणल्यानंतर चारा टाकतो गोकड खुश होतो खूप किंवा आपल्याला खायला चारा भेटला तो नंतर तोच खाटीच्या बोकला कापतो म्हणजे अशा प्रकारची अवस्था इंची आता या ठिकाणी होणार आहे मला असं वाटते की निश्चितपणे आज आजी जपून त्या होत आहे आम्ही समजत आहे आणि आज या ठिकाणी आमच्या या दोन सहकार्याचं या ठिकाणी प्रवेशामध्ये नाव उल्लेख केले गेलेलं आहे मी दोघेही माझ्यासोबत आहेत अशाच पद्धतीला खोटा प्रचार ही मंडळी ले करते त्यामुळं मी या गोष्टीचा निषेध करतो आणि तर हेच त्याविषयी निरोधी पथकापासून घेईन आणि बोले